नमस्कार मित्रांनो, सोमवती अमावस्या तीस की एकतीस डिसेंबर वर्षातील शेवटच्या अमावस्येला या चुका टाळा. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात सोमवती अमावस्येला खूप महत्त्व आहे. यंदा वर्षातील शेवटची अमावस्या कधी आहे याबाबत लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. याबाबत आज सविस्तरपणे जाणून घ्या. या दिवशी पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी ही तिथी अत्यंत शुभ मानली जाते. पितरांना प्रसन्न करायचे असेल तर अमावस्या तिथीला पितरांची आणि भगवान विष्णूंची पूजा केली जाते. असे केल्याने सुख समृद्धी लाभते असे मानले जाते. यंदा मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या वर्षाच्या शेवटी येत आहे. या वर्षी तीस किंवा एकतीस तारखेला अमावस्या कधी आहे हे जाणून घ्या. शुभ मुहूर्त पंचांगानुसार यावर्षी मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी तीस डिसेंबर रोजी पहाटे चार वाजून एक मिनिटांनी सुरू होईल आणि एकतीस डिसेंबरच्या दुसऱ्या दिवशी पहाटे तीन वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत राहील. उदय तिथीनुसार तीस डिसेंबर रोजी साजरी केली जाईल. तीस डिसेंबर सोमवारी असल्याने या तिथीला सोमवती अमावस्या म्हणतात. या दिवशी श्रीहरींसह महादेवांची पूजा करण्याचा शुभ संयोग येत आहे. या वस्तूंचे करावे दान. पितृदोष होत असल्यास मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी पूजा करावी. यानंतर आदराचे प्रतीक म्हणून उबदार कपडे, दही, फळे, गहू, शेंगदाणे इत्यादी गरिबांना दान करावे. मान्यतेनुसार या वस्तूंचे दान केल्याने पितृदोषाची समस्या दूर होते आणि पितरांना मोक्ष प्राप्त होतो. या चुका टाळा. सोमवती अमावस्येच्या दिवशी वाईट शक्ती सक्रिय होतात आणि त्यामुळे विपरीत परिणाम होऊ शकतात. कोणत्याही व्यक्तीने स्मशानभूमीजवळून जाणे टाळावे. सोमवती अमावस्येच्या दिवशी मद्यपान, मांसाहार, मासे इत्यादींचे सेवन करणे टाळावे. तसेच या दिवशी घरात शांतता राखावी. कोणत्याही प्रकारच्या भांडणात अजिबात पडू नका. या दिवशी शुभ आणि वैवाहिक कार्य करणे टाळावे. तसेच कोणत्याही प्रकारची खरेदी किंवा नवीन काम सुरू करू नका. सोमवती अमावस्या ही पूर्वजांना समर्पित आहे. या दिवशी पितरांना नैवेद्य आणि दान केले जाते. या दिवशी राग आणि अहंकार करणे टाळा. स्वतःच्या फायद्यासाठी कोणत्याही असहाय्य व्यक्तीचे नुकसान करू नका. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.